अत्यंत दुर्मिळ असा क्षण, कारण का अ, रम्या आणि काव्या सीनमध्ये बऱ्याचदा एकत्र दिसलेत, पण आत्ता अ, एक छान त्यांच्यासोबत मी गप्पा मारायला बसली आहे. गप्पा हे ऐकल्यावरच तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण ऑफ कॅमेरा त्यांची मैत्री कशी आहे ना हे उलगडायचा प्रयत्न मी या इंटरव्ह्यूमधून करणार आहे. खूप स्वागत दोघींचंही. आत्ताच एक कमाल सीन दिला आहे, आवाज पूर्ण सेटभर पूर्ण फ्लोअर्सभर घुम घुम घुमत होता काव्याचा. काय आम्हाला येत्या भागात पाहायला मिळणार आहे, कारण का प्रत्येक एपिसोडमध्ये ट्विस्ट अँड टर्न असतं. माझी मम्मी एकही एपिसोड मिस नाही करत, कारण का मग उद्याच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे हे समजत नाही. सो तुमचं कसं चाललं आहे? ट्विस्ट अँड टर्न्स सोबतच मजा मस्ती सुरू आहे आणि असे आरडाओरडीचे सीन करायचे आहेत.
तू सांगितलंसच सगळं.
हो.
तू जे सांगितलंस तेच चालू आहे.
एक्झॅक्टली तेच. ही लपवतीये मला काहीतरी काढायचंय तेच, दुसरं काहीच नाही.
इतकं इंटरेस्टिंग सगळं सुरू आहे ना, पण अ, प्रेक्षकांना ऑफ कॅमेरा तुम्ही कसे आहात हे जाणून घेण्यात जास्त इंटरेस्ट असतो. मला तुम्हीच सांगा की तुमचं ऑफ कॅमेरा नातं कसं अ, झालं या सेटवर आल्यावर, कारण का सीन कट झाल्यावर तुम्ही तुमची रिहर्सल करताय, तुम्ही मजा मस्ती करताय, ते प्रेक्षकांसमोर आज काय शेअर कराल?
नाही, छान मैत्री झाली आहे आमच्यामध्ये. म्हणजे अ, अ, सुरुवातीला आमचे एकत्र सीन्स नव्हते, कारण ती अजून माहेरी होती. लग्न झाल्यानंतर इथे जेव्हा सीन सुरू झाले तेव्हा मग अ, आमचे एकत्र सीन सुरू झाले आणि अ, मला वाटतं आम्ही एकत्र सगळ्यात आधी मंदिराचा सिक्वेन्स केला होता. बरोबर, मंदिराचा सिक्वेन्स केला होता आणि त्याचं एकदा पुन्हा आम्ही शूट केलं होतं आणि तेव्हा लकीली माझा बर्थडे होता. सो ती बर्थडेला पण आली होती, घरी राहिली होती. सो डे वनपासूनच मला वाटतं त्या दिवशी एक प्लेट संपल्या होत्या आणि आम्ही एकाच प्लेटमध्ये जेवलो पण होतो. मला अगदी व्यवस्थित आठवतं आहे, फिल्म सिटी चा सीन होता तो मंदिरातला आणि डे वनपासूनच आमचा मग तो ऑटोमॅटिक बॉन्ड झाला की आम्ही एका ताटात जेवलो होतो. लकीली म्हणजे डा हेच ताट संपली होती आणि एका ताटात जेवलो. मग सेम डे बर्थडे होता, तो सेलिब्रेशन होतं, तर ती घरी पण आली होती. तर छान वाटलं होतं मला की डे वनला एवढे पटकन मिक्सअप होत नव्हतं, न नऊ होत नाही कोणी, पण आम्ही झालो. So I am happy. <laughs>
पण मला ना तुम्ही दोघीही सांगा एकमेकींची एक क्वालिटी जी खूप क्लिक होते आणि ॲज अ पर्सन आपण म्हणतो की यार किती छान क्वालिटी आहे ही, एकमेकांबद्दलची एक क्वालिटी मला सांगा.
कश्मीराचं ना म्हणजे मला तिचं कौतुक आहेच, कारण अ, एक तर म्हणजे ती ती म्हणा किंवा मृणाल म्हणा, दोघी अ, मोठ्या आहेत माझ्यापेक्षा. त्यामुळे अ, मी नेहमीच म्हणजे त्या काही मला सांगत असतात तर ते त्याच्या मागचं एक त्यांचं अ, काय एक प्रेमळ पोटतिडकी मला नेहमीच अ, दिसते दोघींमध्येही. आणि अ, कश्मीराचं मल्टीटास्किंग एकतर मला प्रचंड आवडतं, कारण ती एका वेळी मल्टिपल गोष्टी ती हँडल करत असते, करते ज्या अ, कोणालाच माहीत नाही आहेत खरं तर. म्हणजे ती तिची तिचा कामाचा व्याप किती आहे, किती मोठा आहे, काय काय गोष्टी ती करते, ह्या गोष्टी खूप लोकांना माहीत नाही आहेत, त्या आम्हाला माहिती आहेत. <laughs> पण त्या गोष्टी ती असं नाही आहे की कुठे ती कुठे तिचं दुर्लक्ष होतं किंवा कुठे ती कमी पडते असं अजिबात नाही आहे. सो ते मल्टीटास्किंग मला खूप आवडतं तिचं. आणि मुळातच म्हणजे तिच्या तिच्या अनुभवातनं ती सगळं ब शिकत आली आहे आणि आज तिने तिचं जे काही विश्व तयार केलेलं आहे ते टोटली ऑन हर ओन केलं आहे. आणि आज ह्या तारखेला ती ज्या ठिकाणी आणि जशी खंबर भक खंबीर भक्कम उभी आहे तर त्या बाबतीत खरंच फार अभिमानास्पद आहे म्हणजे काश्मीराची पूर्ण जर्नी. सो हे खूपच शिकण्यासारखं आहे तिच्याकडनं, तिचं डेडिकेशन आणि तिचं मल्टीटास्किंग, ह्या दोन क्वालिटीज मला फारच आवडतात. आणि ती ती गिवर आहे, म्हणजे तिला एक पॉझिटिव्हिटी तिला स्प्रेड करायला आवडते, तिला खाऊ घालायला आवडतं. ह्या हां म्हणजे she is totally a giver. So तीही एक गोड क्वालिटी आहे तिच्यातली. <laughs>
म्हणजे एकदा सीन सुरू होता आणि ती मला विचारते, तू चॉकलेट खाणार का? आणि तिला डिरेक्टरनी बोलवलं सीनसाठी, म्हणजे शी is a giver. हा, मी पण अग्री करते. बरं, ज्ञानदाबद्दल एखादी क्वालिटी मला.
तशा तर खूप क्वालिटीज आहेत, मला माहिती आहेत. अ, पण मला अ, मी जेव्हा तिला स- म्हणजे आता आम्ही गप्पा वगैरे मारतो, मजा करतो आणि पण सीनसाठी जेव्हा ती रेडी होते, एक परफॉर्मर म्हणून ती ज्या पद्धतीने त्या सीनमध्ये ट्रान्सफॉर्म होते ना, एका सेकंदात डोळ्यात पाणी येणं किंवा हे, तर ते मला खूप आवडतं. म्हणजे खूप ॲप्रिशिएट ॲक्टर म्हणून ती गोष्ट मला वाटते की प्रत्येकाने अ, शिकली पाहिजे तिच्याकडून. आणि अ, इतर वेळी जेव्हा आम्ही एखादा प्लॅन करतो किंवा एखादी च- चर्चा जेव्हा असते तेव्हा त्या अशा क्विक आयडियाज येतात तिच्या डोक्यातून अशा, जसं अम, आम्ही ती ह्याची मुंडावळ्यांची आयडिया केली होती किंवा त्याच्या आधी गणपतीला जेव्हा आम्ही गणपतीच्या इव्हेंटला आलो होतो तेव्हा ते मोदक वगैरे स्वतः बनवून आणणं किंवा तो एक क्विक रिस्पॉन्स, क्विक आयडियाज आणि हां ते सगळं इनि हां हां सगळ्या आयडियाज तिच्या होत्या तेव्हाच्या. सो त्या ज्या आयडियाज असतात ना आणि ते पटकन इनिशिएट करून आपण की हां करूया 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 असं, तर ती एक गोष्ट खूप छान आहे. मला त्या दोन गोष्टी फार आवडतात. आणि अ, खूप छान एक मॅच्युरिटी आहे तिच्याकडे, एक अंडरस्टँडिंग आहे. आता ते सगळं स्पिरिच्युअल आणि ह्या लेवलवरती म्हणजे माणूस कसा आहे हे, म्हणजे मला माणसांचा अभ्यास करायला आवडतं, त्यानुसार मी सांगते की तिची एक छान अंडरस्टँडिंग लेवल आहे. ती कुठल्याही अ, वयातल्या व्यक्तीला समजून घेऊ शकते. हे मला वाटतं की तिच्यामध्ये ती एक खूप छान क्वालिटी आहे.
So बरेच ट्विस्ट आहेत. Thank you so much guys, नेहमीच तुम्ही गप्पा मारता आणि बऱ्याच काय काय इन्साईट्स आमच्यासोबत शेअर करता. ऑल the best या सगळ्या सीनसाठी आणि thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you.
अशीच येत राहा देशमुखांच्या घरी.
<laughs> हो.
मला असं वाटतं मला एक वेगळी मेकअप रूम करून द्या, कारण का मी प्रत्येक महिने
<laughs>
नाही, हो, खरं तर हरकत नाहीये.
हो.
प्रेक्षकां प्रेक्षकच मला सांगतात की दर त्यांना दर दिवशी जरी व्हिडिओ तुमचे इंटरव्ह्यू झाले तरी पण त्यांना बघायला मजा येत, ते कंटाळणार नाहीत, इतके फॅन आहेत तुमचे. So thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.